महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं पवारांच्या आयुष्यातला राजकीय तळ गाठल्यानंतर एकीकडे शरद पवारांनी मारकडवाडीत अराजकीय आंदोलनाला बळ दिलं, पण दुसरीकडे त्यांच्या 8 खासदारांना आता सत्तेच्या वळचणीचे वेध लागलेत. सत्ता नसल्यानं पवारांच्या खासदारांचा जीव तळमळतोय. त्यामुळे लवकरच पवारांचे 8 पैकी काही खासदार राजीनामे देऊन भाजपच्या तिकिटावर पोटनिवडणूक लढवून लोकसभेत पोहोचायची तयारी करतायत. दरम्यान शरद पवारांचे काही खासदार आमच्या संपर्कात असल्याचं सुतोवाच आमदार प्रवीण दरेकर यांनी नुकतंच केलंय आणि त्यामुळे राज्यात आता पुन्हा एकदा ऑपरेशन लोटस होणार का? शरद पवारांची नेमकी कुठले खासदार भाजपाच्या गळ्याला लागणार आहेत, ते अजित पवारांच्या गटात जाणार आहेत का? नेमकं काय सुरू आहे राज्याच्या राजकारणात, ते सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. खरंच आता राज्यात पुन्हा एकदा ऑपरेशन लोटस सुरू होणार ही चर्चा जोर धरू लागली आहे. राज्यात आता महायुतीचं सरकार आलंय, वर इंडिया आघाडीचं सरकार आहे. त्यामुळेच महाविकास आघाडीतील खासदार यांच्यात काहीशी चुळबुळ असल्याच्या बातम्या प्रसारमाध्यमातून येत आहेत. दरम्यान आपल्या खासदारांना पक्षातच रोखायचं सोडून sharad pawar मात्र मारकडवाडीसारख्या अराजक निर्माण करणाऱ्या आंदोलनाला बळ देत असून दुसरीकडे पराभूत उमेदवारांच्या बैठका घेत आहेत. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थात EVM विरोधात सुप्रीम कोर्टात धाव घ्यायची तयारी करतायत. लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या पक्षाचे 8 खासदार निवडून आले असले तरी केंद्रात सत्तेवर मात्र मोदीच आहेत. त्यामुळे 8 खासदारांची सत्तेची भूक पवारांना भागवता येणार नाही हे जवळपास स्पष्ट झालंय. त्या पाठोपाठ महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत पवारांचा दारुण पराभव झाल्यानं सत्ता नावाची संजीवनी पवारांच्या राष्ट्रवादीपासून आणखी दूर गेली. सत्तेशिवाय राष्ट्रवादी म्हणजे पाण्याशिवाय मासा. त्यामुळे राष्ट्रवादीच्या 8ही खासदारांना सत्तेची भूक लागली. विरोधी पक्षात बसण्याऐवजी सत्तेची भूक वाढवण्याची चटक त्यांना मुळात शरद पवारांनीच लावली असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळेच त्या सवयीनुसार आता सत्तेच्या वळचणीला जाऊन बसायची पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदारांची तयारी सुरू झाली असल्याची बातमी आहे. दरम्यान भाजपच्या प्रवीण दरेकर यांनी या संदर्भातलं वक्तव्य माध्यमांमध्ये केलंय. त्या पाठोपाठ विद्या चव्हाण या पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांचं इन्काराचं वक्तव्य देखील माध्यमांनी प्रकाशित केलंय. पण त्या पलीकडे राजकीय सत्य हेच आहे की आता महाराष्ट्रातील सत्ता पवारांच्या राष्ट्रवादीला मिळत नाही. केंद्रातली सत्ता पवारांपासून फारच दूर आहे. त्यामुळे आता भाजपच्या सत्तेच्या वळचणीला जाऊन बसण्याखेरीज पवारांच्या शिलेदारांना दुसरा तरुणोपाय नाहीये आणि त्यामुळेच कदाचित राज्यात पुन्हा एकदा ऑपरेशन लोटस सुरू होणार की काय ही चर्चा राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.